नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
विजापूर जिल्ह्यातील भोपालपट्टणम राष्ट्रीय महामार्गावर नक्षलवाद्यांनी मोठा हल्ला केला आहे. सोमवारी नक्षलवाद्यांनी पिकअप वाहनाला लक्ष्य करून केसाईगुडा ते गोरला दरम्यान स्फोट घडवून आणला. वाहनातून प्रवास करणाऱ्या CRPF जवानांना लक्ष्य करून हा हल्ला करण्यात आला. हल्ल्यानंतर परिसरात सुरक्षा वाढवण्यात आली आहे. CRPF आणि पोलिसांच्या संयुक्त पथकाने शोध मोहीम सुरू केली आहे, जेणेकरून हल्ला करणाऱ्या नक्षलवाद्यांची ओळख पटवून त्यांना अटक करण्यासाठी कारवाई करता येईल. परिस्थितीवर लक्ष ठेवले जात असून सुरक्षा दलाकडून पुढील कारवाई केली जात आहे. या हल्ल्यात 2 जवान गंभीर जखमी झाले आहेत, तर काहींना किरकोळ दुखापत झाली आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि सुरक्षा दलाच्या मदतीने जखमी जवानांना प्राथमिक उपचारासाठी मड्डे रुग्णालयात नेण्यात आले. स्फोटानंतर लगेचच नक्षलवाद्यांनी जवानांवर गोळीबार सुरू केला. मात्र जवानांनीही पूर्ण सतर्कतेने प्रत्युत्तर दिले, त्यामुळे घनदाट जंगलाचा फायदा घेत नक्षलवादी पळून गेले.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.